नमस्कार मंडळी, आपल्या Man Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत का जायचं bramhagiriला, का करायची bramhagiriची फेरी आणि काय आहे bramhagiriचं महत्त्व. nashikपासून साधारणपणे 30 किलोमीटर अंतरावर trimbakeshwar आहे. त्र्यंबकेश्वराच्या थोडं बाहेरून bramhagiriला जाण्यासाठी रस्ता आहे. bramhagiri पर्वताला धार्मिक परंपरेत खूप महत्त्व आहे. या bramhagiriची उंची 4285 फूट आहे. भक्तांना आणि पर्यटकांना चढण्यासाठी या ठिकाणी 800 शिड्यांची व्यवस्था केलेली आहे. दृष्टी पडता bramhagiri त्यासी नाही यमपुरी. त्या ठिकाणी जाऊन bramhagiriचं जरी दर्शन झालं तरी यमलोकी जावं लागत नाही, अशी संतांची आख्यायिका पुराणामध्ये लिहिलेली आहे. तसेच bramhagiriची प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर त्याच्या पुण्याची गणनाच करता येत नाही असे संत म्हणतात. नामा म्हणे प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. खूप मेहनत घेऊन ही प्रदक्षिणा पूर्ण करावी लागते. प्राचीन पुरातन अनेक कथा आपल्याला या bramhagiriच्या ऐकायला मिळतात. या ठिकाणी म्हणजे bramhagiri पर्वतावर गौतम ऋषींचा निवास होता, त्यांचा आश्रम होता. आपल्या तपश्चर्येच्या आणि भक्तीच्या शक्तीने ते bramhagiriवर अनेक सहस्र ऋषींना रोज भोजन देऊन तृप्त करत होते आणि हा त्यांचा नित्यनेम होता. नित्यनेमाने पहाटे 3 वाजता उठून ते bramhagiriवर जायचे. त्या ठिकाणी धान्य साळी पेरायचे आणि 9-10 वाजेपर्यंत ते पूर्ण अन्न तयार झाल्यानंतर ते ऋषींना भोजन देऊन तृप्त करायचे. तर एक दिवस त्यांनी ठरवलं होतं की 33 कोटी देवांना भोजनासाठी आमंत्रण द्यायचं, देवांना तृप्त करायचं. पूर्ण तयारी झाली, देवांना आमंत्रण दिली, परंतु इंद्रदेवाला वाटलं की या ऋषीने भोजन दिल्यानंतर माझं सामर्थ्य कमी होईल, यासाठी काहीतरी उपाय केलाच पाहिजे. मग इंद्रदेवानं गणपतीला बोलावून घेतलं आणि सांगितलं की हे विघ्नहर्त्या, माझं विघ्न तू दूर कर. माझ्यावर विघ्न आल्यासारखं वाटतंय, तर तू धेनूचं गाईचं रूप घेऊन गौतम ऋषींच्या शेतात जाऊन त्यांचं ते पीक खाऊन घे, त्यांच्याकडून काहीतरी अनर्थ घडेल. आणि शेवटी तसंच झालं. गणपतीने गाईचं रूप घेतलं, गौतम ऋषींचं अर्ध पीक खाल्लं. हे नारद मुनींना पाहिल्यानंतर नारद ऋषींना गौतम ऋषींना जाऊन सांगितलं की तुमच्या शेतात गाई चरते, तिनं अर्ध पीक खाऊन घेतलंय. गौतम ऋषींना क्रोध आला. त्यांनी तिथे जवळच असलेली दर्भकोशाची काडी घेतली आणि गाईला फेकून मारली. त्या दर्भकोशाच्या काडीचा बाण झाला आणि गाईचं शिर धडा वेगळं झालं. आता दर्भकोशाची काडी म्हणजे आपण जे दशक्रिया विधीसाठी काडी वापरतोय ती दर्भकोशाची काडी, तिचा बाण तयार झाला आणि गाईचा प्राण गेला. त्या ठिकाणी गोहत्येचं पातक त्यांच्या हातून घडलं होतं. हिंदू धर्मामध्ये गोहत्या, बालहत्या, स्त्रीहत्या, ब्रह्महत्या झाल्यानंतर खूप मोठं पाप समजलं जातं. गोहत्या झाल्यानंतर सर्व देवांनी ठरवलं की या पाप्याच्या घरचं अन्न ग्रहण करायचं नाही. त्यांनी बहिष्कार टाकला त्या अन्नावर. तेथेच bramhagiri पर्वतावर शिवशंकर एका कैलास मंदिरात बसलेले होते. त्या ठिकाणी गौतम ऋषी गेले. त्यांनी झालेला सर्व प्रकार त्यांनी सांगितला. शंकरांनी सांगितलं, या ठिकाणी उंबराची जी झाडे आहेत तेथे बसून 12 वर्ष तुला तपश्चर्या करावी लागेल. त्यांनी तसंच केलं. 12 वर्ष त्यांचं तप पूर्ण झालं. या ठिकाणी जे उमराचे वृक्ष आहेत त्यांच्या मुळीतून 3 नद्यांचा उगम त्या ठिकाणी झाला. अहिल्या, वैतरणा आणि गोदावरी. त्या ठिकाणी तिला मूळगंगा म्हणतात, कारण ती मुळीतून प्रकट झाली म्हणून तिला मूळगंगा म्हणतात. गौतम ऋषींच्या तपश्चर्येतून प्रकट झाली म्हणून तिला गौतमी गंगासुद्धा म्हणतात. परंतु तिचं खरं नाव आणि मुख्य नाव गोदावरी गंगा आहे. या ठिकाणी गोदावरीचं ते बाळरूप आहे. गोदावरी नदीच्याच त्या दोन बहिणी आहेत, वैतरणा आणि अहिल्या. यांचाही उगम त्याच ठिकाणी झालेला आहे. यांचा हा त्रिवेणी संगम आणि या त्रिवेणी संगमावर गौतम ऋषीने स्नान केल्यानंतर त्यांची त्या पापातून मुक्तता झाली, त्यांचं पातक नष्ट झालं. वैतरणा या ठिकाणावरून गुप्त झाली, पुढे इगतपुरी या ठिकाणी निघाली. त्या ठिकाणी वैतरणा डॅमसुद्धा आता झालेला आहे आणि ते पाणी मुंबईसाठी वापरतात आता. अहिल्या गुप्त होऊन trimbakeshwar येथे निघाली आणि गौतम ऋषींचं स्नान झाल्यानंतर गोदावरी गुप्त होऊन bramhagiriचं जे मुख्य दर्शन मंदिर आहे त्या ठिकाणी गोमुख आहे, त्या गोमुखातून ती निघाली आहे. गोमुखासमोर एक मोठं कुंड आहे, तेथून ती पाताळात निघाली होती. परंतु गौतम ऋषीनं भगवान शंकराला प्रार्थना केली की जगाच्या कल्याणाकरता गोदावरी मातेला जमिनीवरच राहू द्या. मग महादेवाने तांडव नृत्य करून त्या ठिकाणी आपल्या जटा आपटल्या आणि गोदावरी नदीला आपल्या जटेत सामावून घेतलं. त्या ठिकाणी आता जटा शिव मंदिर आहे. नंतर या ठिकाणावरून ती गुप्त झाली आणि ती गंगाद्वारला निघाली, तेथेही एक गोमुख आहे. नंतर trimbakeshwar येथे कुशावर्ती कुंडावरती प्रकट झाली, म्हणजे कुशावर्ती हे गोदावरीचा स्रोत आहे. या ठिकाणी विष्णूची मूर्ती आहे, त्या विष्णूच्या नाभीतून ती कुशावर्तात पडत आहे. तेथून मुख्य त्र्यंबकेश्वराच्या jyotirlingaत ती निघते आणि नंतर मागील बाजूने तिचे पात्र मोठे होऊन ती गोदावरी पुढे निघते, ती थेट आंध्र प्रदेशात जाते. अशा प्रकारे हे bramhagiriचं महत्त्व आहे. ही bramhagiriची फेरी जीवनाते उद्धारी, म्हणजे आपल्या जीवनाचा उद्धार होतो. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल.